शिरपूर तालुक्यातील थाळनेर येथे मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानांतर्गत प्रथम लोकनियुक्त महिला सरपंच मेघा निकम यांच्या अध्यक्षतेखाली विशेष ग्रामसभा घेण्यात आली. या विशेष ग्रामसभेत महिला बचत गट, आशा वर्कर, अंगणवाडी सेविका, शेतकरी बांधवांना येणाऱ्या विविध अडचणी तसेच शासनाकडून विविध योजनाबद्दलची माहिती देण्यात आली. धुळे जिल्हा अभियान व्यवस्थापक MSRLM Uddhav Dharne यांच्याकडून महाराष्ट्र तसेच केंद्र शासनाकडून बचत गटाच्या महिलांना मिळणाऱ्या विविध योजना, योजनेपासून होणारे फायदे याबाबत माहिती देण्यात आली. बचत गटाच्या महिला व आशा वर्कर महिलांनी त्यांना नेमक्या काय अडचणी येतात, या सर्व अडचणी त्यांनी सरपंच मेघा निकम यांच्यापुढे मांडल्या. तसेच थाळनेर सजाचे तलाठी नवनीत पाटील यांनी देखील गाव नकाशावर उपलब्ध असलेल्या किंवा उपलब्ध नसलेल्या रस्त्यांची नोंदी घेऊन त्यांचे अभिलेख तयार करणे, त्यांना सांकेतिक देणे याबद्दलची माहिती थाळनेर येथील शेतकरी बांधवांना दिली. अशा विविध विषय या विशेष ग्रामसभेत घेण्यात आले.
नमस्कार, मी उद्धव धारणे, जिल्हा अभियान व्यवस्थापक, उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान. हे अभियान 2018पासून कार्यरत आहे. आज जवळपास थाळनेर गावामध्ये 120 गट स्वयंसहायता समूह स्थापन झालेले आहेत. 120 गटांमध्ये जवळपास 1200 ते 1300 महिलांचा सहभाग या ठिकाणी झालेला आहे. आता हे बचत गट न राहता त्यांनी बरेच व्यवसाय सुरू केलेले आहेत, बरेच क्रांती केलेली आहे. उमेद अभियानामार्फत वेगवेगळा निधी या ठिकाणी दिला जातो. त्या निधीचा योग्य पद्धतीचा वापर या ठिकाणी होत आहे. जी पूर्वीची जी काही प्रथा होती, बाहेरून कर्ज, बँक व्याजाने कर्ज घेणं, आता ती प्रथा हळूहळू बचत गट आल्यामुळे आणि त्यांच्या आर्थिक उलाढाल होत राहिला असल्यामुळे ही पद्धत आता हळूहळू बंद झालेली आहे. महिलांच्या हाताला काम मिळायला लागलेलं आहे. अनेक व्यवसाय, छोटे छोटे व्यवसाय का असेल ते सुरू करतायत आणि भविष्यामध्ये सुद्धा बँकेच्या अर्थसहाय्यातून, उमेद अभियानाच्या अर्थसहाय्यातून हे गट हे अनेक व्यवसाय सुरू करतील. किमान त्यांना जो 6 महिने, 8 महिने जो काम हाताला काम नसतं, तर त्यांना भविष्यामध्ये हा कायमस्वरूपी आणि शाश्वत रोजगार कसा मिळेल याच्यासाठी अभियान काम करत आहे. हे अभियान पुढे भविष्यात चालण्यासाठी अजून त्याचबरोबर बँकेचं सहकार्य, यांना लागणारं वेगवेगळे प्रशिक्षण, त्याचबरोबर उत्पादक गट, फार्मर उत्पादक कंपनी या ठिकाणी स्थापन करणार आहे की जेणेकरून भविष्यामध्ये जास्तीत जास्त महिलांना रोजगार कसा मिळेल किंवा महिला ह्या उद्योजक कशा होतील याच्यासाठी अभियान प्रयत्न करत आहे. त्यासाठी सगळ्या महिलांनी या ठिकाणी आजच्या या समृद्ध ग्रामपंचायत, समृद्ध मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान जे सुरू केलेलं आहे, त्याची सभा आज झाली. या सभेला अत्यंत उत्स्फूर्त पद्धतीने उत्स्फूर्त महिलांचा या ठिकाणी सहभाग लाभला. त्याबद्दल मी सगळ्यांचे धन्यवाद. आणि ग्रामपंचायत सुद्धा त्यांना चांगलं सहकार्य करत आहे. ग्रामपंचायतचे माननीय सरपंच ताईंचे, ग्रामसेवक साहेबांचे देखील या ठिकाणी मी मनपूर्वक मी आभार मानतो. धन्यवाद.
नमस्कार, मी थाळनेर सरपंच सौ मेघा संदीप पाटील. आज दिनांक 17 सप्टेंबर रोजी आपण आज समृद्ध पंचायत समृद्ध गाव योजना या अभियानाचा आपण शुभारंभ केला आहे. या अभियानाची सुरुवात गावातनं होत आहे. यासाठीची विशेष ग्रामसभा आयोजित केली गेली होती. त्यात महिलांनी अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद नोंदवलेला आहे. असाच प्रतिसाद ते पूर्ण अभियानांतर्गत ग्रामपंचायतीच्या सोबत राहतील अशी अपेक्षा मी त्यांच्याकडनं करते. या सभेमध्ये सर्व विभागाकडनं योग्य ती माहिती देण्यात आली. योग्य तो उपक्रम, जो काही पुढचा उपक्रम घेण्यात येणार आहे त्याच्याबद्दल माहिती देण्यात आली आणि सर्व सभा ही अतिशय उत्साहाने, उत्स्फूर्त प्रतिसादाने सुरुवात झालेली आहे. हे अभियान निश्चितच यशस्वी होईल आणि थाळनेर गाव एका नव्या विकासाच्या मार्गाकडे वाटचाल करेल अशी सर्वांना मी ग्वाही देते आणि सर्वांचे मी इथं आभार मानते. मनापासून आभार मी DRDO सरांचे आणि महिला बचत गटाचे मानते की त्यांच्या उत्स्फूर्त प्रतिसादाने हा कार्यक्रमाला शोभा आली आणि हा असंच या महिलांच्याच योगदानातून गाव पुढे जाईल अशी अपेक्षा करते. धन्यवाद.
यावेळी सरपंच मेघा निकम, विविध कार्यकारी सहकारी सोसायटी चेअरमन रमेश मराठे, माजी सरपंच एकनाथ सिंह जमादार, ग्रामपंचायत सदस्य गणेश चौधरी, मंगलाबाई कोळी, तलाठी नवनीत पाटील, जिल्हा अभियान व्यवस्थापक उद्धव धारणे, अंगणवाडी सेविका, आशा वर्कर तसेच थाळनेर येथील विविध बचत गटातील महिलांची उपस्थिती लक्षणीय होती. प्रतिनिधी मधुकर शिरसाट, Maza Maharashtra न्यूज, थाळनेर.